सर्वांना मानाचा जय भीम. हे मेन डीपी आहे, हा मेन रोड आहे डाबकी रोडचा. या ठिकाणी झोन ऑफिस आहे, पश्चिम झोन, आणि समोरच पोलीस स्टेशन आहे. या रोडच्या ठिकाणी हे कामगार कल्याण केंद्र आणि कामगार कल्याण केंद्राच्या समोरच हे डीपी आहे. या डीपीच्या समोर असं हे सगळं ओपन धिंगाणा आणि सगळ्या डीपीतलं हे या ठिकाणी खुल्लं आहे. एखाद्या लहान लेकरांना जर या ठिकाणी हात लावला तर नाही का लेकरू शॉर्ट लागून मरणार. याला कोण जिम्मेदार आहे? याला कोण जबाबदार आहे? तात्काळ या ठिकाणी काहीतरी आळं लावून हे जे काही डीपी आहे हे झाकण्याचं काम केलं पाहिजे, जेणेकरून कोणालाही करंट लागणार नाही आणि कोणीही या डीपीमुळे, या स्विचमुळे मृत्यू पावणार नाही याची दखल तात्काळ घेण्याचं काम करावे, नाहीतर याच्या विरोधात उद्याच आंदोलन करणार. हा परिसर रात्रांनी दिवस चालू राहते. या ठिकाणी समोरच लहान लहान लेकरं या ठिकाणी खेळतात आणि बाजूनच MECBचं ऑफिस आहे. या MECBच्या बाजूनच ऑफिसला आमचं आव्हान आहे व्हिडिओच्या माध्यमातून की हे डीपी जे आहे हे डीपी तात्काळ या ठिकाणावर या डीपीला बंद करून कोणाचा तरी जीव वाचवण्याचं काम केलं पाहिजे हे आवाहन करतो, नाहीतर याच्या विरोधात तीव्र आंदोलन करीन. हे खतऱ्याची घंटी या ठिकाणी निर्माण आहे. हा धोका आहे. हा धोका टाळण्यासाठी तात्काळ यावर आळा घालायचं काम केलं पाहिजे, नाहीतर एखादं लेकरू याच्या आळसट्ट्यात जरी आलं तर शॉर्ट लागून मृत्यू होऊ शकते. हे पहा, हे काय परिस्थिती आहे. हे कामगार कल्याण केंद्र तात्काळ यावर काहीतरी बंदोबस्त लावून हे बंद करा आणि डीपी या ठिकाणावर हालून या डीपीला संरक्षण देण्याचं काम करा, जेणेकरून कोणत्याही लेकरू या ठिकाणी हात लावणार नाही, कोणताही दुर्घटना या ठिकाणी घडणार नाही हे आवाहन करतो, नाहीतर उद्या आंदोलन करणार हा इशारा देतो.